पास्टर, तुम्ही योसेफाच्या धार्मिकतेविषयी आम्हाला आतापर्यंत सांगितलं, परंतु आमची धार्मिकता योसेफासारखी नाही. मी तर बरेचसे चुकीचे कामं केले आहेत, बरेचसे चुकीचे निर्णय मी घेतले आहेत, मी माझ्या आयुष्यामध्ये अनेकशे वाईट कृत्य केले आहेत. योसेफाप्रमाणे धार्मिक जीवन जगलो तर चांगले दिवस येतील. जर असं तुम्ही म्हणता तर मग योसेफाप्रमाणे जगण्यासाठी कोणती जागाच नाही. मी तर योसेफासारखा अजिबातच नाही. कदाचित याप्रमाणे तुमचं उत्तर असेल तर ऐका, कदाचित योसेफासारखं तुमचं जीवन नसेल. परमेश्वर तुमच्याकडून काय अपेक्षा करतो की कमीत कमी जर तुम्ही रौबेनसारखे असाल, शिमोनाप्रमाणे असाल किंवा लेवीसारखे असाल, याकोबाचे जे 10 पुत्र होते त्या 10 मुलांपैकी असाल. याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही पापी कृत्य करत असले तरी देखील व असं असताना देखील देव तुम्हाला एक चांगलं मन देऊ इच्छित आहे. देवाला दुःखित करणारे व्यक्ती जर तुम्ही आहात तर व देवाच्या इच्छेच्या विरोधात जगणारे व्यक्ती तुम्ही आहात तर तुम्ही तुमच्या पापी कृत्यांच्या द्वारे देवाला दुःखी केलेलं आहे, देवाला तुम्ही घायाळ केलेलं आहे, तरी देखील तुम्हाला अभिवचन देणारा परमेश्वर आहे. परमेश्वर तुमच्याकडून काय अपेक्षितो? ॲटलिस्ट आता तरी तुम्ही बदल दाखवावा. भूतकाळ घडून गेलेला आहे, भूतकाळात तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे जगला, आता जर चांगले जगले तर मी तुम्हाला आशीर्वाद देईल. योसेफाची हीच इच्छा होती की माझ्या भावांमध्ये जर बदल दिसला तर त्यांना अन्न देणं फार मोठी गोष्ट नाही. अन्न देणं काय मोठी गोष्ट आहे? या देशामधील, मिसर देशामध्ये उत्तम अशा स्थानामध्ये, उत्तम अशा भूमीमध्ये आणि उत्तम अशा स्थितीमध्ये या लोकांना मी उभं करील. असू शकतं असे त्याचे विचार असतील. माझ्या भावांमध्ये बदल यावा एवढं पुरेसं आहे. जर ते आज प्रामाणिकपणे जीवन जगत असतील तर ते पुरेसं आहे. पहा, भूतकाळ तर भूतकाळच असतो. ब्रदर्स आणि सिस्टर्स, माझ्या भाऊ आणि बहिणींनो, लक्ष देऊन ऐका. नीतिमान कोणीही नव्हतं. एवढंच काय, सतीश कुमार देखील आपल्या भूतकाळात धार्मिक नव्हते. मी, तुम्ही, आपण, आम्ही आमच्या भूतकाळामध्ये परमेश्वराला कित्येक वेळेला दुःखी केलेलं आहे. यामध्ये जर आपण रँक लावली की कोणी परमेश्वराला सर्वात जास्त दुःखी केलेलं आहे, जर अशी रँक आपण लावली तर खऱ्या मनापासून मी तुम्हाला सांगू इच्छितो, दुःखित करण्यात सतीश कुमार फर्स्ट प्लेसवर असतील. सतीश कुमार देवाला दुःखी करण्याच्या बाबतीमध्ये कदाचित पहिल्या नंबरवरच असतील. परमेश्वराची तुमच्याकडून काय इच्छा आहे की कमीत कमी आज तुम्ही तुमच्या जीवनामधील बदल दाखवा.
भूतकाळामध्ये तुम्ही मला दुःखी केलं, भूतकाळामध्ये तुम्ही मला खेदित केलं, परंतु आज जर तुम्ही बदलले तर तेवढं पुरेसं आहे. माझ्या प्रिय भाऊ आणि बहिणींनो, ऐकत आहात का? जर आज तुमच्या हृदयामध्ये बदल आला तर, जर आज तुमच्या जीवनामध्ये चेंजेस आले तर, आजच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये बदल आणला तर देव तुम्हाला आशीर्वाद देईल. काय तुम्हाला माहित आहे, आजकालच्या या दिवसांमध्ये लोक हात पसरत आहेत. देवाची इच्छा आहे की तुमच्या जीवनामध्ये ही परिस्थिती येऊ नये. आजच्या दिवसांमध्ये तुम्ही असहाय्य स्थितीमध्ये असाल, आज तुमच्या समोर तुम्हाला कोणता पर्याय दिसत नसेल, निराशेमधून तुम्ही जात असाल, अशा स्थितीमधून तुम्हाला बाहेर काढून तुम्हाला अनंत जीवन देण्याची आशा तो करत आहे. आणि दुसरीकडे एका धार्मिक व्यक्तीप्रमाणे तो तुम्हाला बदलू इच्छित आहे. याकरिताच योसेफाने त्याच्या भावांची परीक्षा घेतली, काय ते खरे आहेत किंवा नाही. त्यांची परीक्षा होत असताना त्यांना हे समजलं नाही की ही परीक्षा आहे. त्यांना वाटलं की आपल्याला ही शिक्षा मिळत आहे. यस, परमेश्वर आपली परीक्षा घेत असतो आणि आपण जर पापामध्ये जगणारे व्यक्ती आहोत तर आपल्याला ती परीक्षा दंडाप्रमाणे दिसून येईल. शिमोनाला तुरुंगात टाकण्यात आलं. यस, एक असा काळ होता जेव्हा योसेफाला खड्ड्यात टाकलं. परिणाम काय झाला? हा तुरुंगात गेला. शिमोनाला तेथे जेलमध्ये टाकण्यात आलं. कारण काय माहीत आहे? कारण तो योसेफाला मारू इच्छित होता. त्याने योसेफाला मारण्याची इच्छा बाळगलेली होती. त्या दिवशी जे घडलं तुम्हाला आणि मला माहिती नाही, परंतु योसेफाला त्याविषयी माहीत होतं. शिमोन काय बोलला होता, रौबेन काय बोललेला होता, यहुदाने काय म्हटलं होतं, हे सर्व काही योसेफाला माहीत होतं. यामुळे शिमोनाला त्याने जेलमध्ये टाकलं. कारण माहीत आहे, यासाठी की त्याने आपलं जीवन सुधारावं. त्याने त्याच्या भावांना सांगितलं की तुम्ही येथून जाऊन बन्यामीनाला घेऊन या. शिमोनाला त्याने ठेवून घेतलं व बन्यामीनाला घेऊन या असं सांगितलं. असं का केलं? कारण योसेफाला संशय होता, जसं यांनी मला विकलं आहे तसं बन्यामीनाला विकलं असेल. ते अजूनही तसेच असतील तर मी त्यांना आशीर्वाद देणार नाही. तेव्हा ते सर्व भाऊ मिळून आपले वडील याकोब यांच्याकडे गेले. काय तुम्हाला हे आठवतं का? जेव्हा हे सर्व भाऊ म्हणजे सर्व मिळून, येथे पहा 42 अध्यायामध्ये त्यातील वचन 21 मध्ये आपण पाहतो, त्या भावांना जेलमध्ये टाकल्यानंतर 3 दिवसानंतर त्यांना बाहेर काढलं. मी शिमोनाला माझ्याकडे ठेवतो, तुम्ही येथून जाऊन तुमच्या वडिलांना भेटा आणि तुमच्या लहान भावाला घेऊन या, तेव्हा मी शिमोनाला सोडेल. असं जेव्हा त्याने आट घातली तेव्हा ते सर्व चिंतेमध्ये पडले. त्यांना ते संकटाप्रमाणे वाटलं व ते रडू लागले व ते दुःखित झाले. ते प्रायश्चित करू लागले. अरे, काय आपल्याला समजत आहे का? काय समजत आहे? हो, आपण पाप केलं होतं. आपल्या भावाच्या बाबतीत खरोखर आपण अपराधी आहोत असंच ते बोलले होते. वचन 21 मध्ये पहा. मग ते एकमेकास म्हणाले, आपण आपल्या भावाच्या बाबतीत खरोखर अपराधी असता व आपण त्याचे दुःख पाहिले व आपण त्याचे दुःख पाहिले असताही त्याचे ऐकले नाही, म्हणून हे दुःख आपणावर आले आहे. त्याचे ऐकले नाही म्हणून हे दुःख आपणावर आले आहे. अशा प्रकारे ते एकमेकांशी बोलत होते.
रौबेन त्यास म्हणाला, मुलास काही अपाय करू नका, असे मी तुम्हाला सांगितले नव्हते काय? पण तुम्ही माझे ऐकले नाही. पहा, आता त्याच्या रक्ताचा बदला द्यावा लागत आहे. त्यांना तिथे एक गोष्ट समजून आली. काय माहीत आहे? आपण जे पाप केलं होतं त्यामुळे हे घडत आहे. आपण जे पाप केलं होतं त्यामुळेच हे संकट आलं आहे. हो, मनुष्य जे पाप करत असतो त्याला निश्चितपणे त्याचे परिणाम हे एक दिवस पाहावे लागतातच. त्याने जे पाप केलेलं असतं ते पाप त्याला अवघड परिस्थितीमध्ये घेऊन जाईलच. हे एक वास्तविक आहे. यामुळे सांगतो बहिणींनो व माझ्या भावांनो, तुम्ही जे पाप करत आहात ते प्रभू समोर तुम्ही कबूल न करता ते सोडणार नाही तर ते मान्य कराल नाही तर ते श्रापामध्ये बदलेल, ते विनाश घेऊन येईल, अवघड परिस्थितीमध्ये घेऊन जाईलच. अश्रूंच्या खाईमधून ते तुम्हाला घेऊन जाईल. हे एक वास्तविक आहे. जेव्हा ते एकमेकांशी बोलत होते तेव्हा कुणीतरी बोलले, आपण जे केलं ते चुकीचं होतं. एक जण बोलला, हे खरं आहे, आपण त्याच्याशी अशा प्रकारे वागायला नको होतं. आपण जे पाप केलं त्यामुळे आपल्यावरती ही परिस्थिती आता आलेली आहे. त्या सर्वांनी जे पाप केलेलं होतं त्यासाठी जेव्हा ते सर्वजण मिळून पश्चाताप करत होते तेव्हा योसेफ त्यांच्याकडे बारकाईने पाहत होता. ते त्या ठिकाणामध्ये ज्या भाषेमध्ये बोलत होते योसेफाला ती माहिती होती. ज्या भाषेमध्ये ते बोलत होते योसेफाला ती माहीत होती, कारण तो त्यांच्यापैकीच एक होता. त्यांचं बोलणं जेव्हा त्याला समजलं तेव्हा तो बाजूला जाऊन रडला. वचन 24 पहा, योसेफाने काय केलं? तो त्यांच्यापासून एका बाजूस जाऊन रडला. तो का रडला तुम्हाला माहिती आहे? जाऊ द्या, माझ्या भावांनी आपली चूक कबूल केली आहे. देव देखील आपल्याकडून याचीच अपेक्षा करतो. जेव्हा योसेफाच्या भावांनी त्यांची चूक समजून घेतली तेव्हा मित्रांनो माहीत आहे योसेफाने काय केलं? तो रडला. का रडला? ते तर आनंदाचे अश्रू होते. आपली चूक समजल्यानंतर जेव्हा मुलं आपल्याला सॉरी म्हणतात तेव्हा आई किंवा वडिलांच्या डोळ्यातून अश्रू येतात. असं का होतं? जाऊ द्या, माझ्या मनामध्ये जे दुःख होतं, ज्या वेदना होत्या ते त्यांना समजलेलं असतं. हेच ते अश्रूंचं कारण असतं. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जेही चुकीचं कृत्य केलेलं आहे त्यासाठी तुम्ही दुःखी आहात, पश्चाताप करता, तर मग निश्चितपणे माझ्या देवाच्या डोळ्यांमध्ये आनंदाचे अश्रू असतील. मी विचारतो, तुम्ही तुमच्या जीवनात क्षमा मिळवू पाहिली आहे का? मनापासून गुडघ्यांवरती येऊन काय तुम्ही देवाला क्षमा मागितली आहे का? देवा, मी तुला खूप दुःखी केलं आहे, तू मला कृपया क्षमा कर. काय असं कधी बोलले का? ज्या दिवशी तुम्ही असं बोलाल तेव्हा बायबल असं सांगतं, ज्यांना पश्चातापाची गरज नाही अशा 99 लोकांपेक्षाही अधिक जेव्हा एक पापी व्यक्ती खऱ्या अर्थाने पश्चाताप करतो तेव्हा स्वर्गामध्ये आनंद होत असतो. मी विचारत आहे, काय तुमच्यामुळे कधी स्वर्गामध्ये आनंद झाला आहे का? प्रभू येशू ख्रिस्त तुमच्यामुळे कधी आनंदित झालेला आहे का? तुम्ही तुमच्या पापांचं प्रायश्चित केलं यामुळे व त्याचं राज्य आणि त्याची धार्मिकता शोधत असल्याने परमेश्वराला आनंद करता आला आहे का, असा विचार करून पहा. जेव्हा केव्हा तुम्ही प्रायश्चित करता तेव्हा ऐका माझ्या मित्रांनो, देवाचं मन भरून येत असतं. योसेफ म्हणत आहे, माझे भाऊ जितके त्यांच्याकडे पैसे होते ते घेऊन इथे धान्य खरेदी करण्यासाठी आलेत. माझ्या भावांकडून मी धान्याचे पैसे कसे घेऊ शकतो असं म्हणून त्याने काय केलं? त्यांना जेवढं धान्य पाहिजे होतं जेवढं अन्न पाहिजे होतं ते सर्व त्या गोण्यांमध्ये भरून त्याने त्यांना परत पाठवलं. जे पैसे आणले होते ते देखील त्याने त्यांना परत दिले, आशीर्वाद दिला. त्यांनी मेहनत करून आणलेले जे पैसे होते त्यापैकी काही एक न घेता, त्यातून काहीच न घेता त्यांना ते परत दिले. त्यांच्याच गोण्यांमध्ये ते पैसे ठेवून त्यांना परत देऊन टाकले. हे कधी घडलं? जेव्हा त्यांच्यात बदल झाला. हे कधी घडलं? जेव्हा त्यांनी पश्चाताप केला. जर आपण बारकाईने पाहिलं तर दुसऱ्या वचनामध्ये त्यांनी प्रायश्चित केलं. वचन 25 मध्ये पहा, इथे त्यांच्या गोण्यांमध्ये त्याने त्यांचा पैसा ठेवून त्यांना आशीर्वाद देऊन पाठवून दिलं. माझ्या भाऊ आणि बहिणींनो, ऐकत आहात का? जर माझ्या जीवनामध्ये प्रायश्चित असेल तर तुमच्या घरामध्येच परमेश्वर आशीर्वाद ठेवील. जर तुमच्या जीवनामध्ये पश्चाताप असेल तर परमेश्वर तुमच्या व्यवसायात तुम्हाला आशीर्वाद देईल, तुमच्या प्रवासामध्ये तुम्हाला आशीर्वादित करेल, तुमच्या कामांमध्ये तो तुम्हाला आशीर्वाद देईल, तुमच्या प्रयत्नांना तो आशीर्वाद देईल, तुमच्या प्रार्थनांना तो आशीर्वादित करेल. हे एक वास्तविक आहे. कधी करेल? 20 किंवा 50 वर्षांनी नाही, तर त्याची कृपा, त्याची दया तो या जीवनामध्ये ज्या दिवशी तुम्ही प्रायश्चित कराल त्या दिवसापासून तो त्याची कृपा तुम्हाला दाखवेल. परंतु ह्या लोकांनी तर योसेफाला चुकीचं समजलं. त्यांनी त्यांच्या गोण्यांमध्ये धान्याबरोबर पैसे पाहिले तेव्हा ते घाबरले. याकोब देखील घाबरून गेला, त्याचे भाऊ देखील घाबरले, सर्व घाबरले. माहिती आहे याचं कारण काय होतं? जे पाप केलं होतं त्या पापाने देवाने दिलेले आशीर्वाद त्यांना दिसू दिले नाहीत. ते ती गोष्ट समजू शकले नाहीत, ते ते स्वीकारू शकले नाही. याकोब तर इतका घाबरून गेला होता की अरे तुम्ही हे काय केलेलं आहे? मी तुम्हाला धान्य खरेदी करण्यासाठी पाठवलं, तुम्ही धान्य विकत घेऊन परत आला हे ठीक आहे, परंतु पैसे देखील परत घेऊन आलात. तुम्ही निश्चित फसवलेलं असेल, तुम्ही निश्चित अन्याय केलेला असेल, कदाचित त्यांना ठकवलेलं असेल. अशी भीती याकोबाला बसली. का? कारण हे लोक चांगले नव्हते. याकोबाने कधीच त्याच्या मुलांना जवळ घेतले नाही, त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. कारण माहितीये, ते कधीच प्रामाणिकपणे जीवन जगले नव्हते. परंतु केवळ योसेफानेच त्याच्या भावांकरिता असे चांगले विचार ठेवलेले होते. तुम्ही विश्वासू व्यक्ती नाहीत, तुम्ही चांगले व्यक्ती नाहीत. कदाचित तुमचे आई वडील विश्वास ठेवत नसतील, परंतु ऐका माझ्या भाऊ बहिणींनो, परमेश्वर तुमच्यासाठी उत्तम असे विचार बाळगत असतो. तुमच्यामध्ये बदल आला तर पुरेसा आहे, देव तुम्हाला आशीर्वाद देईल. त्या गोण्यांमध्ये पैसे टाकून त्याने त्यांना ते परत दिले. शिमोनाला त्या ठिकाणामध्ये त्याने थांबवलं आणि सांगितलं, बन्यामीनाला घेऊन या. हे सर्व काही योग्य होतं, परंतु याकोबाला ही गोष्ट योग्य वाटली नाही. तेव्हा तो अगदी रडू लागला. योसेफ मरून गेलेला आहे, शिमोन देखील नाही, आणि आता बन्यामीनाला देखील घेऊन जाता. तुम्ही मला अनाथ करू पाहत आहात का? याकोब रडत होता. आपल्यामध्ये कुणी असे आहेत का? मी एकटाच राहिलेलो आहे, मुलगा निघून गेला आहे, मुलगी निघून गेलेली आहे, पती निघून गेले आहे, पत्नी निघून गेली आहे, नोकरी गेलेली आहे, व्यवसायात नुकसान झालेलं आहे.
ज्यांच्यावर मी आशा ठेवलेली होती त्या सर्व लोकांनी माझी फसवणूक करून मला एकटं सोडून येथून निघून गेलेले आहेत. आणि जर घाबरून तुम्ही असे दुःख करत आहात तर ऐका, जर आज तुम्ही केवळ प्रभू येशू ख्रिस्ताला आपला तारणारा म्हणून स्वीकारता तर परमेश्वराच्या प्रीतीचा स्वीकार करणारे तुम्ही व्यक्ती आहात तर लक्ष देऊन ऐका. जे काही तुम्हाला आज अशक्य वाटत आहे परमेश्वर त्याला आशीर्वादित रूपामध्ये बदलून टाकील. परमेश्वर त्यासाठी परवानगी देईल, हे एक वास्तविक आहे. त्याचे भाऊ यामुळे घाबरून गेलेले होते की भूतकाळामध्ये जे पाप केलेलं होतं त्यामुळेच हे सर्व आपल्यावर आलेलं आहे, यामुळे ते आशीर्वादांनाही परवानगी देत नव्हते. आज तुम्ही यामुळे आशीर्वादाचा अनुभव घेऊ शकत नाही. कदाचित तुमच्याकडे नोकरी असेल परंतु तुम्ही आनंदात नसाल. देवाने संततीचा आशीर्वाद दिला आहे परंतु आनंद घेऊ शकत नाहीत. देवाने आरोग्य दिलेलं आहे परंतु आनंदात नाही. व्यवसाय दिला आहे परंतु तो चालत नाही. घर दिलेलं आहे परंतु त्यात शांती नाही. जे काही खायचं आहे ते देखील ते पचवण्याची ताकद परमेश्वराने तुम्हाला दिलेली आहे परंतु खाण्याची कोणतीही इच्छा राहिलेली नाही. परमेश्वराने तुम्हाला बरंच काही दिलेलं आहे परंतु तुम्ही त्याचा उपभोग घेऊ शकत नाही. याच्या पाठीमागचं कारण माहिती आहे? तुमचं पाप. आपले पाप कबूल करा आणि तुम्ही ते सोडून द्या. आज देवाने तुम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत, त्याचा आनंद तुम्ही घेऊ शकत नाही, हे एक वास्तविक आहे. पहा, 10 भाऊ होते, आशीर्वाद प्राप्त करून ते चाललेले होते परंतु त्याचा आनंद ते घेऊ शकत नव्हते. काय ही स्थिती तुमच्या जीवनात आहे का? रौबेन येऊन अशा प्रकारे बोलत आहे, तुम्ही एक मिनिट माझा ऐका, माझ्या बरोबर बन्यामीनाला तुम्ही पाठवा, मी जाऊन त्यांच्याशी बोलून मी परत याला घेऊन येईल. जर मी याला परत घेऊन आलो नाही तर तुम्ही माझ्या दोन्ही पुत्रांना मारून टाका. तुम्हाला कसं वाटतं सांगा, जीवन एवढं स्वस्त आहे का? रौबेन किती चांगला सल्ला देत आहे पहा. बाबा, बन्यामीनाला माझ्याबरोबर तुम्ही पाठवा, मी जाऊन शिमोनाला आणि बन्यामीनाला परत आणलं नाही तर तुम्ही माझ्या दोनही मुलांना मारून टाकू शकता. साधारणपणे जर तुम्ही वाचलं तर ते विचार तुम्हाला कदाचित चांगले दिसून येतील. बन्यामीनाला घेऊन जाण्याकरिता तो त्याच्या दोनही मुलांना देण्यासाठी तयार झाला. लक्ष देऊन ऐका. याकोब त्याचा मुलगा बन्यामीन याच्यावरती किती प्रेम करत होता. त्याच्या नजरेच्या समोरून मी बन्यामीनाला जाऊ देणार नाही, मी त्याला सोडणार नाही, अशा प्रकारे बोलत आहे. तेव्हा रौबेन काय बोलत होता माहितीये? तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही माझ्या दोनही मुलांना मारून टाका. याला काही अर्थ आहे का? यात काही ज्ञान आहे का? एका व्यक्तीसाठी आपल्या दोनही मुलांना गमवायला तयार आहे. सामान्यपणे पाहिलं तर आपल्याला तो एक चांगला सल्ला दिसून येतो, परंतु तो चांगला सल्ला नव्हता, मूर्खपणाचा सल्ला होता. तुमच्या एका मुलासाठी मी माझ्या दोन मुलांचं बलिदान करायला तयार आहे. साधारणपणे सैतान देखील असंच करत असतो. ते दिसायला तर चांगलं दिसत आहे परंतु त्याच्यात वाईट दडलेलं आहे.
त्या घरात रौबेनाच्या बोलण्याला काहीच अर्थ नव्हता. काय याकोबाने ते ऐकलं का? कोणीही त्याकडे लक्ष दिलं नाही. रौबेन काय बोलत होता? बन्यामीनाला मला घेऊन जाऊ द्या, पाहिजे तर तुम्ही माझ्या दोनही मुलांना मारून टाकू शकता. माहिती आहे याचा अर्थ काय होता? रौबेनाच्या बोलण्याकडे कोणीही लक्ष देत नव्हतं. मोठा मुलगा होता, परंतु त्याच्या बोलण्याला काहीच महत्त्व नव्हतं. कारण माहिती आहे, त्या दिवशी देखील, कोणत्या दिवशी? योसेफाला विकलं त्या दिवशी त्याचे भाऊ त्याला मारू पाहत होते. तेव्हा रौबेन समोर आला. अरे अरे, असं करू नका, मी मोठा आहे, माझं ऐका. अरे तुम्ही थांबा, तुम्ही योसेफाला मारायचं असं म्हणत आहात, असं करू नका, असं वाईट कृत्य करू नका, असं त्याने म्हटलं. वचन 22 आणि वचन 23 मध्ये पहा. रौबेन त्यास म्हणाला, मुलास काही अपाय करू नका असे मी तुम्हाला सांगितले नव्हते काय? पण तुम्ही माझे ऐकले नाही. यस, रौबेनाचं बोलणं त्याचे स्वतःचे भाऊ ऐकत नव्हते, कारण माहितीये त्याचं चरित्र तसं होतं. आजकालच्या दिवसांमध्ये अगदी असंच घडत आहे. बरेचसे असे मोठे भाऊ किंवा बहिणी आहेत किंवा आई वडिलांमध्ये काय घडत आहे? आमचा मुलगा आमचं ऐकत नाही, मुलगा माझं बोलणं ऐकत नाही, मुलगी माझं बोलण्याकडे लक्ष देत नाही, लहान बहीण लहान भाऊ आमचं ऐकत नाहीत. त्यांनी तुमचं ऐकावं यासाठी तुमचं जीवन देखील चांगलं पाहिजे ना? वडिलांनो, तुम्ही ऐकत आहात ना? तुमचा मुलगा जर तुमचं बोलणं ऐकत नसेल तर, तुमची मुलगी जर तुमच्या विरोधात चाललेली असेल तर मग त्याच्या मागचं महत्त्वपूर्ण कारण हे आहे की तुमची आत्मिकता व्यवस्थित नाही. तुम्ही व्यवस्थित नाहीत, तुमची आत्मिकता चांगली नसेल, तुमचं बोलणं चांगलं नसेल, तुमच्या वागण्याची पद्धत चांगली नसेल, तुमचं वागणं व तुमच्या प्रार्थनेचं जीवन चांगलं नसेल, तर मग तुमचे मुले कसं तुमचं ऐकतील? जेव्हा रौबेन त्याच्या भावाला वाचविण्याचा प्रयत्न करत होता काय, तेव्हा इतर भावांनी त्याचं ऐकलं नाही? ऐकलं का नाही? कारण रौबेनाला चरित्र कुठं होतं? त्याच्या बोलण्याला किंमत कुठे होती? घरातले लोकच त्याच्या बोलण्याकडे लक्ष देत नव्हते. कित्येकदा पती पत्नीच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, पत्नी पतीच्या बोलण्याकडे देत नाही, किंवा मुलं बापाच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. कारण काय माहितीये? तो तर एक दारुडा असतो. दारुड्या पतीचं बोलणं पत्नी ऐकेल का? काही पत्नीच्या बोलण्याकडे पती लक्ष देत नाही. कारण काय आहे? ही चुगली करती, खरं बोलत नसते, तिच्या बोलण्याला काही अर्थच नसतो. पती असू शकतो, पत्नी असू शकतो, आई किंवा वडील मग असू शकतात. तुमच्या जीवनामध्ये जर तुम्हाला महत्त्व नाही तर असं जीवन जगण्याचा तुम्ही प्रयत्न करा की तुमचे मुलं तुमचं बोलणं ऐकतील, यावर विचार करून पहा. रौबेन कोणत्या स्थितीमध्ये होता माहितीये? जर त्याला काही चांगलं करू वाटलं तरी देखील त्याला कोणी ऐकत नव्हतं. तो इथे त्याला वाचू पाहत होता, परंतु कोणी त्याचं ऐकलं नाही. जेव्हा तुम्ही कोणाला काही सांगू पाहता तेव्हा ते तुमच्याकडे खालीवर पाहतात, तू आम्हाला शिकवतोस का? तुम्ही चांगलंच सांगत असता पण कोणी ऐकत नाही. कारण माहितीये, तुमच्यामध्ये जी चुकीची गोष्ट आहे ती चांगल्या कामांना झाकून टाकत असते, ती त्याकडे दुर्लक्ष करायला लावते. याकोब बोलत होता, तुम्ही मुलापासून मला तोडत आहात, तुम्ही माझी ताटातूट करत आहात. एवढंच नाही तर तो काय बोलला? हे माझे पिकलेले जे केस आहेत या वृद्धापकाळात तुम्ही मला दुःखी करून वेदनेने अधोलोकामध्ये घेऊन जाल. हे खरं नव्हतं. याकोबाला जसं वाटत होतं वास्तविक तसं ते नव्हतं.
तुमच्या आजूबाजूला जी भयंकर अशा प्रकारची परिस्थिती जी तुमच्या नजरेला दिसत असते ती तशा प्रकारे दिसून येते, तुम्हाला तसं ते वाटत असतं, परंतु ते वास्तविक नसतं. परमेश्वराने आपल्या महान ज्ञानाने सर्वांना एकत्रित करून याकोबासाठी, याकोबाच्या कुटुंबासाठी कधीही न संपणारे अशा प्रकारचे आशीर्वाद योसेफाच्या द्वारे परमेश्वर तयार करत होता. शिमोनाला तिथे ठेवल्यानंतर बन्यामीनाला इकडे घेऊन याचं कारण माहीत आहे तुम्हाला? जर यांच्यात खरोखर बदल झालेला असेल तर या सर्व लोकांसाठी मिसर देशामध्ये तिथे धान्य आहे, इथे समृद्धी आहे असं जे त्यांना वाटत आहे, त्याच या मिसर देशामध्ये सर्वात उत्तम अशी जी जागा आहे, सर्वात उत्तम स्थानामध्ये मी त्यांना राहू देईल. प्रधानमंत्रीचं कुटुंब, मिसर देशावरती राज्य चालवीत असणारा आणि अधिकार करत असणाऱ्या त्या भावाचं हे कुटुंब आणि त्याचे लोक, सर्व देश त्यांना ओळखील आणि त्यांचं ते कौतुक करतील, त्याच्या कुटुंबाला ते पाहतील अशी योसेफाची आशा होती. परमेश्वराची देखील हीच इच्छा होती. परमेश्वराची काय इच्छा आहे माहितीये? जगाने म्हटलं पाहिजे की यांनी विश्वास ठेवलेला आहे, जिवंत देवावरती विश्वास ठेवणारं हे कुटुंब आहे, हे इतकं आशीर्वादित आहे असं तुमच्याकडे पाहून जगाने म्हटलं पाहिजे. येशूवर त्यांनी विश्वास ठेवला आहे, यामुळे देवाने त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. म्हणजे प्रभूने त्यांना आशीर्वाद दिलेला आहे, देवाने त्यांना आरोग्य दिलेलं आहे, देवानेच त्यांना जीवन दिलेलं आहे. माझं जीवन 10 लोकांसाठी आशीर्वादास कारण असलं पाहिजे, देवाच्या गौरवासाठी कारण असलं पाहिजे. हे कधी शक्य होऊ शकतं? तुमच्या विश्वासाच्या द्वारे. देवावरती आपण आधारित होऊन राहू. धार्मिक योसेफ 13 वर्षाच्या नंतर त्याला उन्नती मिळाली. तुम्ही धार्मिकतेमध्ये जगाल तर तुमची उन्नती होईल. जर तुम्ही अधर्माचं जीवन जगाल तर आयुष्यभर द्या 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 असंच बोलत राहाल, मागणारं जीवनच तुमचं राहील. जर तुम्ही असं जीवन जगत आहात तरी देखील परमेश्वराची ही इच्छा आहे की तुमच्या जीवनामध्ये बदल दिसावा. मी तुम्हाला आशीर्वाद देईल, मी तुमचं जीवन स्थिर करेल. 42 अध्यायाच्या 24 वचनामध्ये मला असं वाटतं योसेफ बोलत असेल, जर तुम्ही खरोखर धार्मिक आणि जर तुम्ही माझ्या समोर हे दाखवून दिलं तर, जर तुम्ही हे दाखवून दिलं तर तुम्हाला केवळ धान्यासाठी इथे येण्याची गरज नाही, मी तर तुम्हाला व्यापार करण्याची संधी देतो. मिसर देशामध्ये व्यापार करणं म्हणजे मोठा बिझनेस असतो. तुम्ही इथे मागण्यासाठी आला आहात, तुम्ही दाखवून द्या की तुम्ही धार्मिक आहात, मी तुमचा व्यवसाय या ठिकाणामध्ये स्थापन करेल. परमेश्वर असं बोलतो, धार्मिक आहात यामुळे पश्चात तारण प्राप्त झाला आहे, यामुळे जर तुमच्यात बदल झाला असेल तर तो मला दाखवा. देव तुम्हाला आशीर्वाद देईल, तुम्हाला स्थिर करेल, व्यवसायाला स्थिर करेल, तुमच्या कुटुंबाला तो स्थिर करेल.
सेवा कार्य करत आहात तर सेवेला स्थिर करेल. तुम्ही दाखवून द्या, प्रमाण दाखवा, बदल दाखवा. आज वचन ऐकत असणाऱ्या माझ्या बहिणींनो, भावांनो, परमेश्वर वाट पाहत आहे की तुमच्यात बदल केव्हा येईल. परमेश्वर वाट पाहत आहे, आशीर्वाद हातात पकडून आहे. केव्हा तुम्ही जुनं घाणेरडं जीवन सोडून देऊन परमेश्वराच्या हातामध्ये कधी तुम्ही याल? भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही काय करणार आहात? जगिक गोष्टींच्या मागे, पापाचा आनंद घेण्यामागे तुम्ही फिरत आहात. परमेश्वर तुम्हाला एक अद्भुत असं जीवन देण्याकरिता, तुम्हाला अद्भुत असं भविष्य देण्यासाठी, आजूबाजूला जे आहे त्यांच्यापेक्षा जास्त तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी, जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनातील पापी कृत्यांना, अशुद्ध गोष्टींना तुम्ही तुमच्या जीवनामधून सोडून द्याल, तुम्हाला उज्ज्वल असं भविष्य देण्यासाठी परमेश्वर तुमचं जीवन त्याच्या हातामध्ये घेऊ इच्छित आहे. या जगामध्ये जे लोक आहेत, तुमच्या शरीरामध्ये जी अभिलाषा, जे पाप आहे, तुम्ही जे काही चुकीचं कृत्य आणि घाणेरडे कृत्य करत आहात, या क्षणापर्यंत माहिती आहे देवाची तुमच्यासाठी काय इच्छा आहे? तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जर तुम्ही या सर्व गोष्टी सोडून दिल्या तर तुम्ही विचार केलेला नाही अशा प्रकारचे आशीर्वाद तो तुम्हाला देऊ इच्छित आहे. माझ्या भावांमध्ये बदल झाला एवढं पुरेसं आहे. माझ्या देशामध्ये मी त्यांना स्थिर करेल, मी त्यांना उन्नत स्थानामध्ये ठेवील, अशा प्रकारे योसेफ विचार करत होता. त्यांना बदल दाखवायचा होता. आम्ही बदललेलो आहोत हे त्यांनी दाखवायचं होतं. योसेफाप्रमाणे येशू ख्रिस्ताने देखील तुमच्यासाठी चांगले संकल्प ठेवलेले आहेत. ते संकल्प तुमच्या जीवनात पूर्ण व्हावे असं वाटत असेल तर तुमच्यात बदल दिसला पाहिजे. काय खरोखर तुमच्यामध्ये हे दिसून येत आहे का? तर कमीत कमी आजच्या दिवशी बहिणींनो लक्ष द्या. जर तुम्ही धार्मिकतेने जीवन जगत आहात तर माझ्या भावांनो, तुम्ही कोणत्याही गोष्टीचा विचार न करता आपल्या आजूबाजूला जरा तुम्ही पहा. देव तुमच्या भविष्याचा नाश करेल असे कोणत्या प्रकारचे विचारच येणार नाहीत. परमेश्वर तुमची परीक्षा घेत आहे. जर तुम्ही विश्वास ठेवत आहात तर देव तुमच्या जीवनात अद्भुत कार्य करेल. देव तुम्हाला आशीर्वादित करून अद्भुत रीतीने ही जी परिस्थिती अनुकूल वाटत नाही, ही जी विपत्तीची परिस्थिती आपल्याला दिसत आहे, त्यामध्ये देवाचे आशीर्वाद आणि देवाचे अद्भुत कार्य तुम्ही पाहू शकाल. माझी इच्छा आहे की तुमच्यामध्ये अशा प्रकारचे बदल आले पाहिजे. जे काही तुम्ही सोडून द्यायला पाहिजे, काय तुम्ही ते सोडून देऊन माझ्याबरोबर तुम्ही प्रार्थनेत याल का? Let's pray. महान पवित्र परमेश्वर बापा, तू सरळपणे आमच्याबरोबर बोललेला आहेस. योसेफ त्याच्या जीवनामध्ये आशीर्वादित झाला, उच्च स्थानामध्ये पोहोचला. याचं कारण होतं तो धार्मिक जीवन जगत होता. परंतु सूड घेणारे, द्वेष करणारे, मत्सर बाळगणारे, त्याला विकून टाकणारे, ते जिथे होते तसेच ते राहिले.
याकोबाच्या इतर पुत्रांप्रमाणे आम्ही जगू नये. योसेफाप्रमाणे आम्ही फलद्रूप झालो पाहिजे, आशीर्वादित झालो पाहिजे, इतरांना आशीर्वाद दिले पाहिजे. असा अनुग्रह तू आमच्यावरती कर. योसेफाची इच्छा होती की त्याच्या भावांमध्ये बदल यावा. देवा, तुझी ही इच्छा आहे की आमच्यामध्ये बदल यावा. जर तुला आमच्या जीवनामध्ये बदल दिसेल तर निश्चितपणे आम्ही तुझे आशीर्वाद प्राप्त करून इतरांना ते आशीर्वाद देणारे आम्ही बनू. जे सर्व लोक सत्याचा स्वीकार करत आहेत बापा, अशा सर्व लोकांना तुझं दर्शन तू दे व आशीर्वाद देऊन त्यांना तुझी कृपा दाखव देवा. यांनी आपलं वाईट जुनं जीवन सोडून द्यावं. आम्हाला हे पापी जीवन नाही पाहिजे, हे घाणेरडं जीवन नाही पाहिजे, आम्हाला ते वाईट जीवन नको आहे. प्रभू, त्यांना सर्व प्रकारच्या दुर्दशेतून तू बाहेर काढ. जुनं घाणेरडं जीवन सोडून देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तू नवीन जीवन दे परमेश्वरा, व तुझं गौरव तू करून घे देवा. येशूच्या नावाने मागतो पिता, आमेन.